बाबा मोठापणा दाखवावं किंवा असं काही नाही एक स्वतः आपण एक थोडे दिवस फिरावं त्यानंतर सगळं ते काय ते मुलग्या त्याच्यासाठी ती गाडी घ्यायची मिळून ठेवून त्याचा नंतर उद्याचा दिवस आपल्या हातात नाही उद्या आपल्या कुठला एखादा आघात झाला तर आपण काय घ्यायचं म्हणून मी माझ्या पत्नी ठरवलं की आपण त्याचा थोडं मिळवल्याचा उपयोग घ्यायचा ती गाडी घेतली कुठं ते थोडं फिरूया पण म्हणलं आपण घ्यायची गाडी आणि आपल्या आनंदासाठी घ्यायची म्हणून ती गाडी आम्ही घेतली नमस्कार काका नमस्ते सगळ्यात अभिनंदन खुश काय सांगाल तुम्ही म्हणजे वृत्तपत्र विक्रेती व्यवसायापासून तुम्ही इतकी मोठी कार घेतली पश्चिम महाराष्ट्रातल्या एकमेव वृत्तपत्र विक्रेत्या असाल तुम्ही आ, कसा प्रवास सुरू कसा झाला म्हणजे सुरुवात कशी होती आणि कुठल्या उद्देशानं सुरुवात केली होती याची सुरुवात घरची परिस्थिती पूर्ण गरिबीची होती आईवडील रोजगारी होते त्यामुळं शिक्षण पार्ट टाइम जॉब करतच शिक्षण पूर्ण केलं अकरा बारावी दुसऱ्यांच्या शेतात रोजगार करणे कापड दुकानात काम करणे असे छोटे मोठे रोजगार करत अकरा बारावी पूर्ण केली त्यानंतर मित्रांनी माझ्या वयाच्याच त्यावेळेच्या एक बाबा पाच पन्नास रुपये पंचवीस रुपये शंभर रुपये अशी मदत देऊन मला तिने लाख मोलाचा हातभार लावला त्यावेळेला हा पाणपेठेचा व्यवसाय सुरुवात झाला तिथंच बसल्या बसल्या डोक्यात हा विचार आला की बाबा आपण पेपर टाकण्याचा व्यवसाय करूया त्या व्यवसायाला सुरुवात केली त्यानंतर त्या व्यवसायाला भांडवलची अडचण आली सुभाष पाटील वगैरे मित्र होते त्यांनी सायकलचं सहकार्य केलं त्या काळात त्या काळात थोडी दोन चालत जाणे नंतर सायकल इथून रस्ता बंद झाला की हे दहा किलोमीटर अंतर त्याला एक बावीस तेवीस किलोमीटर अंतर जावं लागत होतं त्यातून न खसता हा व्यवसाय सुरुवात केला पण आपल्याला हे गरिबी दूर करायची आहे आणि काहीतरी कमवायचं आहे आईवडिलांचं स्वप्न होतं की शिकून आम्ही चार भाऊ मोठी व्हावी पण त्याच्यापासून बाजूला जाऊन शिक्षणाचा थोडासा मार्ग बदलून व्यावसायिक व्हायचं आणि स्वतः मालक व्हायचं एक अशी मनाची संकल्पना केली आणि के जिद्दी केली त्या जिद्दीतूनच हा प्रवास सुरू झाला वृत्तपत्र विक्रीचा सुरुवात माझी ह्या व्यवसायात एकोणीसशे ब्याण्णवला झाली म्हणजे जा ह्या पेपर व्यवसायात त्यावेळेला सायकल जाताना त्या काळात रस्ते नव्हते व्यवस्थित लाईटची सोय कमी होती मग कधी वाटत ग सायकलचा दा प्रॉब्लेम झाला पावसाळ्यात तरी बाबा ह्या फुलावरती पाणी आलं की पंचवीस किलोमीटर अंतर त्याच जात जायला लागतो त्यावेळी एखादं सायकल एखादा छत्री पेपर भिजून येत मग त्याच्यासाठी धडपड रस्त्याचं चढ उतार हे सगळ्यात अत्यंत म्हणजे भयानक त्रास व्हायचा पण ते सगळं मागं टाकून एक आपल्याला ही सेवा करायची म्हणजे स्वार्थी सेवा म्हणायची तशी ती ती करायचीच म्हणून त्या उद्देशाने सुरुवातच केली आणि करतच चालू केला तेव्हा किती वाचक होते तुमच्याकडं आणि आता सध्या किती वाचक आहेत त्या काळात साधारण साठ बासठ वाचक होते टोटल सगळ्या दैनिकांचे आणि आजच्या घडीला साधारण सहा साडेसहाशे वाचक आहेत म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकांची लोकांचीच भावना की बाबा तू राबलायस कष्ट केलंयस पेपर काही न कारण सुट्टी न घेता वेळेवर आणून देतोयस म्हणजे कुठलाही आजार पण परन... एके दिवस सुट्टी घेतली नाही घेतली नाही घेतली नाही क्वचित एका मुलगी वाढली त्याला वडील वाढले त्याला असं अपवादात्मक एक दोन तीन सुट्टी असाव्यात आणि शक्यतो सुट्टी नाहीच आहे आमच्या टोटल -टो म्हणजे शारीरिक आजार जरी असला तरी तो पहाटे उठताना तीन चार महिन्यात तो आजार आमचा पळूनच जायचा आणि त्या व्यवसायाला सुरुवातच करतो म्हणजे म्हणतो ना आपण की गरिबी जन्माला आलो पण गरिबीत मरायचं मरायचं नाही बरोबर तुम्हाला कुठून प्रेरणा मिळाली की आपल्याला व्यावसायिकच आहे प्रेरणा मला घरातून मिळाली की आई बाबा जेव्हा दुसऱ्याच्या जात होते त्याला काही काही म्हणजे नाव न घेता काही ठिकाणी त्यांचा अपमान व्हायचा कोण काय बोलत होते त्याच वेळा तिथे धाडा घेतला की आपण ही गरिबी बाजूला करायची हे मिळालं मला संकल्पना मिळाली पेपर वाटण्यामध्ये विकण्यामध्ये काय परवडत नाही ना आहे व्यवसाय असे जे आहेत आताची पिढी तर त्यांना तुमचा संदेश काय द्याल तुम्ही सला म्हणजे शॉर्टकट न बघता की पूर्ण पुढच्या आयुष्याचा विचार करायचा असला तर टप्प्याटप्प्याने मिळावं पण ते टिकावं मिळावं म्हणून माझं म्हणणं आहे की टप्प्याटप्प्याने एकाग्रता मन मन म्हणजे स्थिर ठेवून मिळावं कष्ट करत राहावं ते आपोआप मिळतं आणि काय मोबदला मिळतोय ह्याच्यापेक्षा कष्ट सतत करत राहणे आणि बुद्धीचा वापर नियोजनाचा वापर किती मिळाले त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर आपल्याला शक्यतो काही कम पडत नाही की आपल्याकडे पैसा येत राहतोय त्याला आपण पैशाच्या मागे जागा लागत नाही का तुम्ही सकाळी म्हणजे पहाटे जिथं आपल्याला साखर भल्या पहाटे तीन वाजता उठून पेपर वाटायला जायचा कोल्हापूरमध्ये पेपर वाटायचा परत वडणगी पाडवी असा जो तुमचा प्रवास होता तर त्यामध्ये असे सकारात्मक काही अनुभव आले तुम्हाला नकारात्मक काही अनुभव आले तर ते अनुभव काय होते की हा बाबा की आपल्याला आता पैसे मिळत नाहीये उदरनिर्वाह कसा होईल तुमचे आले असे बरेच वाईट पण अनुभव आले चांगले आले जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाले पहाटे तीन सव्वा तीन सुरुवात होते सव्वा तीनला एक ला एक अर्धा पाऊन तास आपल्या घरातला आवरून झाल्यानंतर चारच्या दरम्यान जे बाहेर पडणे ते पेपर घेण्यापासून काही धंदे व्यावसायिक म्हणतात की आमची बॉन आहे हे आमच्या ह्या वृत्तपत्र विक्रीला बोआनी किंवा सुरुवात श्री गणेश हा म्हणजे विषयच नाही आम्हाला तिथं देताना सगळं हाताने त्यांचं जे आहे ते द्यावंच लागतं पण घेताना जेव्हा आमच्या वेळ त्या तेव्हा उद्या बघू नंतर बघू माझी माझी बोहाणी आहे हा विषय कधीच नाही येतच नाही आणि नाहीच आणि तो पालूच नाही पेपर वाटण्यापासून ते रात्रीपर्यंतचा कसा असायची दिनचर्या मला वाटतं त्या ब्याण्णव पासून सकाळी साडे म्हणजे सव्वा तीन ते साडेसहा पाऊन सात पण पेपरचा व्यवसाय त्यानंतर थोडंसं प्रेश होऊन पावणे वाहतूकचा व्यवसाय सुरुवात करतोय ते सहा सव्वासापर्यंत तो व्यवसाय शाळेची मुलं सोडणं अण्ण अशा दहा ते अकरा पेऱ्या आमचं गाव ते कोल्हापूर एवढं रोजचं रेनिंग तरीही दुपारी एक अर्धा तास कसा तरी वेस्ट, रेस्ट रेस्ट मिळते झोप ही नाहीच आहे दुपारी फक्त थोडस निवांत बसाय मिळते एवढंच आता का का आपण मूळ मुद्द्यावर येऊया आपला आम्हाला तर जास्त कुतूहल या गोष्टीच आहे की तुम्ही पेपर विक्रीपासून तर ह्या सगळ्या प्रवासातून तुम्ही अगदी पंधरा वीस लाखांची गाडी घेतली तर तुम्ही दुसऱ्या कशा तरी इन्व्हेस्टमेंट करू शकत होता पण गाडीच का घेतली लहानपणापासून गरीबी बघितली आई वडिलांची तशीच माझी पत्नी पण तीही गरीबीची गरीबीतलीच दोघही आम्ही रोजगार करणारी म्हणजे ठरवलं की बाबा एवढा आपण राबलोय तीन मुलं दोन मुलींची लग्न झाली ती जिथल्या तिथे व्यवस्थित आहेत सगळं आता असताना मुलग्यालाही ती जाणीव न देता मी त्यालाही अठरा वर्षी राहायला सुरुवात करायला लावली आणि त्यालाही पेपर वाटणे वाटतो वाटतो आणि गाडी घेण्याच कारण तुम्ही विचार त्याचं म्हणजे का टोटल सगळ्या गोष्टी मिळाल्या पहिलं घर नव्हतं ते आम्ही बांधलं दोन स्कूल बसेस आहेत रिक्षा दोन आहेत एक ती चाळीस लाखाचं भांडवल आहे मुलांचे लग्न झाल्या मग एवढं सगळं असताना की म्हणून मी माझ्या पत्नी ठरवलं की आपण त्याचा थोडं मिळवल्याचा उपभोग घ्यायचा दोघांची पती दोघांची दोघांची म्हणजे सगळ्यातच तिचाही योगदान आहे की ती प्रत्येक गोष्टीत मला सहकार्य करता आली आणि कुठल्याही माझ्या नियोजनाच्या आड आली नाही ती त्यामुळे ते आजपर्यंतचे दिवस नहीं? चांगले आले दोघांची ती गाडी घेतली थोडं फिरूया पण म्हणलं आपण घ्यायची गाडी आणि आपल्या आनंदासाठी घ्यायची म्हणून ती गाडी आम्ही घेतली या सगळ्या दैनिक आणि म्हणजे एवढं आर्थिक बाजू तरी आमची भक्कम केलीच अधिक शारीरिक दृष्ट्या निरोगी पण जे असते ते त्या त्या व्यवसायामुळे मिळालं का तर सकाळ लवकर उठून जाणे त्याच्यामुळे स्वच्छ हवेत फिरणे सायकलिंगचा सा व्यायाम ह्याच्यापर्यंत आजपर्यंत निरोगी आम्ही आहे सायकलवरून पेपर टाकणे अजूनही ते टाकतोच तो एक मला गाडीवर लोबो लावायचा आणि रिक्षा दोन्हीचा मी माझ्या या गाडीवर लोबो म्हणून लावणार आहे ती गाडी म्हणजे ह्या याचं मिळालेलं फळ आहे या दोन्ही व्यवसायाचं म्हणून या दोन्ही व्यवसायाचा ते फोटो लावायचं लोबो म्हणून काका खरं सांगू तुम का तुम्हाला जिद्द चिकाटी कष्ट हे शब्द तर मी ऐकलेच होते म्हणजे माहितीच आहेत मला पण त्याचं खरं अस्तित्व काय आहे ना ते मला आज तुमच्या या जीवनपटामुळं कळालं तर तुम्हाला तरुण तुम भाडत करून तुमच्या या यशासाठी खूप खूप शुभेच्छा देते अभिनंदन करते वृत्तपत्र विक्रेत्याचा व्यवसाय हा आताची नवीन येणारी पिढी म्हणते की काय आहे या व्यवसायात काय परवडते अशा नायबा म्हणणाऱ्या लोकांसाठी आज त्यांचं सकारात्मकतेकडे होयबा म्हणण्यासाठी या सकारात्मक पाऊलासाठी आज आम्ही तरुण भारतकडून त्यांचं जे वृत्तपत्र व्यवसायासाठी असणार प्रेम आहे ही कथा आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केलाय हा उद्देश ठेवून काकांची एक जीवन काकांचा एक जीवनपट तुमच्या समोर मांडलाय कॅमेरामॅन दिव्या कांबळे सोबत मी गौतम शिकलगा तरुण भारत कोल्हापूर